Tractor and mechanisation असोसिएशनच्या आकडेवारीनुसार देशामध्ये 2024च्या ऑक्टोबर महिन्यात साधारण 1,51,772 ट्रॅक्टरची विक्री झाली होती. तर सप्टेंबर 2025मध्ये 1,54,417 ट्रॅक्टर विकले गेलेले होते. परंतु ऑक्टोबर महिन्यात एक वेगळी पातळी गाठत किंवा सर्वोच्च पातळी गाठत 1,73,635 ट्रॅक्टरची देशभरात विक्री झाली आहे. अर्थात यामागे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे GSTमधील कपात आणि दुसरं म्हणजे मान्सून चांगला किंवा दमदार बरसला, त्यामुळे शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरच्या खरेदीला पसंती दिली असं आपल्याला पाहायला मिळत आहे. क्रिसिल या मानांकन देणाऱ्या संस्थेनं काय सांगितलंय तर ऑक्टोबर महिन्यात 14% महिन्यागणिक ही वाढ ट्रॅक्टरच्या विक्रीमध्ये झालेली आहे. सणासुदीची मागणी, त्यासोबतच खरीप हंगामातील चांगलं उत्पादन आणि रब्बी पेरणीपूर्वी खरेदीची भावना यामुळं विक्रीत वाढ पाहायला मिळाली. तर क्रेडिट मानांकन देणाऱ्या कंपन्यांच्या मते आता ट्रॅक्टर उद्योगाच्या घाऊक विक्रीत 8 ते 10% वाढ होण्याचा अंदाज आहे. यापूर्वी हाच अंदाज 4 ते 7% एवढाच वाढीचा होता. परंतु चांगला पाऊस झाला देशात मान्सून हंगामात आणि त्यासोबतच केंद्र सरकारनं GST दरात कपात केली, या दोन गोष्टींमुळं ट्रॅक्टरच्या विक्रीला एक प्रकारे बूस्ट मिळालेला आहे.